गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मुलांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती तुमच्यासारख्याच एका विद्यार्थ्याची. त्या विद्यार्थ्याचे नाव आहे अरुणी. म्हणजेच गोष्टीचं नाव काय आहे बरं? अरुणीची गुरुभक्ती. काय नाव आहे? खूप वर्षापूर्वी विद्यार्थ्यांचे गुरुकुल पद्धतीने भारतामध्ये विद्यादानाचं कार्य चालत असे. त्या गुरुकुलामध्ये एक मुख्य ऋषी असत व बाकीचे ऋषी त्यांच्याबरोबर विद्यादानाचं कार्य करत असत. असाच एक गुरुकुल आश्रम महर्षी सौम्य ऋषी चालवत होते. त्यांच्या आश्रमामध्ये खूप शिष्य त्यांच्याबरोबर शास्त्र अध्ययन करत असत आणि अशा गुरुकुलामध्ये हे सगळे शिष्य स्वतःची कामे स्वतः करून अगदी मनापासून विद्यार्जन करत असत, म्हणजेच अभ्यास करत असत. एकदा काय झाले, पावसाळ्याचे दिवस होते आणि आकाशात खूप ढग गोळा झाले आणि धो धो पाऊस सुरू झाला. पावसाचा इतका जोर होता की पाणी कशाही मुळे थांबत नव्हते. काय झालं होतं की दोनच दिवसापूर्वी शेतीला पाणी मिळण्यासाठी म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी मिळून एक शेतीला बांध मातीचा बांध घातला होता. तो बांध फुटला आणि शेतामध्ये साचलेले पाणी हळूहळू आश्रमामध्ये येऊ लागले. पाणी आश्रमात यायला लागल्याबरोबर धौम्य ऋषींनी म्हटलं, अरे विद्यार्थ्यांनो, बघा बघा कुठून पाणी येत आहे ते, आणि पाण्याला थांबवा, नाहीतर आपला सगळा आश्रम पाण्याने भिजून जाईल. आपल्या आश्रमात पूर येईल ना, जा पटकन बघा कुठून पाणी येतंय ते. सगळे विद्यार्थी कुठून पाणी येतंय याचा शोध घेण्यासाठी दूर पसरले. आपला अरुणी सुद्धा पाणी कुठून येतंय याचा शोध घेत घेत आश्रमापासून बराच दूर गेला. नंतर त्याच्या असं लक्षात आलं, आपण जो मातीचा बांध शेतात घातला तो एका ठिकाणी फुटला आहे आणि त्यामुळे आजूबाजूचे सर्व पाणी आश्रमात येतंय. अरुणी बिचारा आजूबाजूची ढेकळं घेऊन तो बांध दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू लागला, पण पाण्याचा जोर इतका होता की त्याच्या प्रयत्नाला यशच येईना. आणि एवढ्यात त्याच्या मनात एक कल्पना आली आणि त्याने काय केलं माहीत आहे का?
जो फुटलेला बांध होता त्या ठिकाणी स्वतः जाऊन अरुणी आडवा झोपला आणि पाणी तिथेच अडवलं आणि आश्रमात येणारे पाणी थांबलं गेलं. पाणी थांबलं हे पाहून सर्वांनी आपली दिनचर्या सुरू केली. रात्रीचं भोजन घेऊन आपापल्या कुटीत सगळे विद्यार्थी जाऊन झोपले. सकाळी उठल्यानंतर सगळे विद्यार्थी जेव्हा एकत्र आले तेव्हा धौम्य ऋषींच्या लक्षात आलं की छोटा अरुणी कुठेच दिसत नाही. त्यांनी सगळीकडे चौकशी केली, करायला सुरुवात केली. अरे बाळ अरुणी दिसला का कुठे? पण कुणीच अरुणीला पाहिलं नव्हतं. धौम्य ऋषींना काळजी वाटायला लागली. त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना म्हटलं, चला रे आपण अरुणीला शोधूया, कुठे गेला तो. सर्वांनी त्या छोट्याशा अरुणीला शोधायला सुरुवात केली. असा शोध घेत असताना धौम्य ऋषी अरुणी जिथे आडवा होऊन पडला होता ना तिथे येऊन पोहोचले आणि त्यांनी पाहिलं तर काय, बांधाच्या जागी चक्क अरुणी आडवा पडून राहिलेला. रात्रभर थंडीमध्ये त्या पाण्याला अडवून त्याचे शरीर गलित गात्र झालं. त्याच्या अंगात त्राण उरलं नव्हतं. तो कृश अगदी मलूल झाला होता. तरी सुद्धा तो पाण्यात तसाच पडून होता. धौम्य ऋषी जवळ आले. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी अरुणीला उठवले आणि आपल्या पोटाशी घट्ट धरले आणि ते म्हणाले, बाळ अरुणी, का केलंस तू असं? त्यावर अरुणी म्हणाला, गुरुजी, मी खूप प्रयत्न केला पाणी अडवण्याचा मातीच्या ढेकळाने, पण पाणी काही केल्या थांबेच ना. तर मग काय करायचं? तुम्ही तर आज्ञा दिली होती, पाणी कुठून येतंय ते शोधा व उपाययोजना करा. मग मला दुसरं काहीच सुचेना. मग मीच आपला या जागी झोपून राहिलो. पण गुरुजी, थांबलं ना पाणी आश्रमात यायचं? गुरुजींचे डोळे पाणावले आणि त्यांनी आणि त्यांना लक्षात आलं, हा अरुणी गुरु आज्ञा किती मनापासून पाळतो ते. आणि त्यांनी पुन्हा एकदा अरुणीला पोटाशी धरलं. मुलांनो, एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या? गुरुजींनी की शिक्षकांनी जी कामगिरी आपल्यावर सोपवली असेल तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घरी आई वडिलांची आणि शिक्षकांची, वडीलधाऱ्या माणसांची, आपल्या आजी आजोबांची, सगळ्यांच्या आज्ञा पाळल्या पाहिजे. त्यातच आपले हित आहे. धन्यवाद.